Okay, 2 minutes. Hello, good evening. Good evening. येतात का? अरे, good evening, good evening, good evening. नमस्ते सगळ्यांना, सगळ्यांचं स्वागत आहे. माझा आवाज आणि व्हिडिओ क्वालिटी एकदा क्लिअर आहे का बघा. एकदा सगळ्यांनी जरा सांगा लाईव्ह असणाऱ्यांनी की माझा आवाज व्यवस्थित येतोय का आणि व्हिडिओ क्लिअर दिसतोय का. दोन गोष्टी आहेत का सांगा एकदा जरा, म्हणजे आपण चालू करूया डायरेक्ट. आहे का नाही कोण सांगायला?
I hope clear आहे सगळं. I hope आवाज आणि व्हिडिओ क्लिअर आहे. आपण डायरेक्ट चालू करूया. I hope अजून कोणी रिप्लाय दिला नाही, पण I hope तसं क्लिअर आहे. मग डायरेक्ट चालू करूया. आपण बघतोय CTET 2026 साठी मॅथमॅटिक्स म्हणजे ओके क्लिअर आहे, कोणतं सांगतंय, thank you. CET 2025-26 म्हणजे आता 26 8 फेब्रुवारीला जी परीक्षा होणार आहे त्यासाठीच आपण बघतोय गणिताचे PYQ म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आपण सॉल्व करून बघतोय, त्याचा ॲनालिसिस करतोय, कशा प्रकारचे प्रश्न येतात, कशा प्रकारे ते सोडवले जाऊ शकतात आणि काय काय करता येऊ शकतं त्या बाबतीत. लक्षात आहे, हे सगळं आपण बघतोय एका पाठोपाठ एक आणि सगळं मराठीतून बघतोय. हिंदी आणि इंग्लिशचा तर भरमार आहेच यूट्यूब चॅनलवर, तर आपण मराठीतून पण बघतोय. तर सगळ्यांचं स्वागत आहे. आपण चला चालू करूया आता, फार वेळ न घालवता, तसाही वेळ कमी आहे आपल्याकडे, म्हणजे आपण चालू करूया. तर पहिला प्रश्न बघा काय म्हटलंय. पहिला प्रश्न डायरेक्ट सुरुवात करतोय. माझ्याबरोबर तुम्ही सुद्धा प्रश्न सोडवायचे आहेत आणि माझ्याबरोबर तुम्ही सुद्धा उत्तर काढायचे आहेत आणि ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे. ऑप्शन 1 2 3 4 काय येतोय तो ऑप्शन सांगायचा तिथं. चला चालू करूया. The area of rectangle whose sides are 175, 176 centimetre and 56 centimetre is equal to the area of circle. What is the circumference of the circle? तर काय म्हणले, एक रेक्टँगल आहे की ज्याचा एरिया एका सर्कलच्या एरिया एवढा आहे. ठीक आहे, मग त्या रेक्टँगलच्या साईड काय दिल्यात, रेक्टँगलची लेंथ दिलेली आहे, लेंथ 176 सेंटीमीटर दिली आणि विड्थ आपण म्हणूया किंवा त्याला ब्रिड्थ आपण असं म्हणूया 56 सेंटीमीटर असं दिले. म्हटल्यावर याचा एरिया काय होईल, एरिया काय होईल, रेक्टँगलचा एरिया, रेक्टँगल म्हणजे आयत, आयताचा एरिया काय होईल 176 इंटू 56, बरोबर, हा एरिया होणार आहे. आपल्याला काय सांगितलं आहे की सर्कलचा जो एरिया आहे, सर्कलचा जो एरिया तो पण एवढाच आहे, तो पण एवढाच आहे, म्हणजे तो पण किती आहे 176 इंटू 56. मी आता गुणाकार करत नाही त्याच्यात, मी आता तो गुणाकार करत बसत नाही, कारण त्यात पुन्हा आता भाग घालवायचाच आहे, मग मी कशाला गुणाकार करत बसू डबल डबल, मी तसाच ठेवला. सर्कलच्या एरियाचं सूत्र असतं पाय आर स्क्वेअर बरोबर 176 इंटू 56. पाय म्हणजे 22/7, इकडं आलं की काय होणार 176 इंटू 56, 22/7च्या उलट 7/22, बरोबर.
आता 22 एके 22, 22 अठ्ठा 176, बरोबर? 22 अठ्ठा 176. साती आठे किती होता तो? 56 होतात. मग 56 गुणिले 56 बरोबर आरचा स्क्वेअर म्हटल्यावर आर किती असला पाहिजे? 56, बरोबर? 56 सेंटीमीटर आर असला पाहिजे. आपल्याला विचारले सरकम्फरन्स. सरकम्फरन्स काढूया, काय अडचण नाही. आपल्याला काय विचारले? सरकम्फरन्स. रेडियस तर मिळालं, सरकम्फरन्स किती असते? सरकम्फरन्स किती असते? तर 2 पाय आर म्हणजे 2 गुणिले 22/7 गुणिले आर म्हणजे 56. 7 एके 7, 7 आठ 56, 8 दुनी 16 किंवा 44 गुणिले 8 असं करूया आपण. 8 चौक 32, 3 आले, 8 चौक 32 आणि 3 35, 352 सेंटीमीटर ही आपली काय आली? सरकम्फरन्स 352 सेंटीमीटर आहे का उत्तर? एकदा चेक करूया. 352 सेंटीमीटर आहे. पर्याय क्रमांक 2, पर्याय क्रमांक 2, 352 सेंटीमीटर आलेलं आहे बघा आपलं उत्तर. माझ्या आधी कुणीतरी काढलेलं आहे उत्तर, संतोष चव्हाण सरांनी उत्तर काढलेलं आहे 352. व्हेरी गुड, अगदी बरोबर. सगळ्यांना कळत असेल अशा अपेक्षा करतो. सगळ्यांना गणित हे कळालं असेल काय केलं ते आपण.